सावधान, या व्हिडिओमध्ये काही ठिकाणी अपशब्दांचा समावेश आहे. काही प्रेक्षकांसाठी हा मजकूर अस्वस्थ करणारा असू शकतो. कृपया आपल्या विवेकबुद्धीने पहा. प्रेक्षकांनी योग्य काळजी घ्यावी आणि वयानुसार सामग्रीचे योग्य मूल्यांकन करावे. आमचा हेतू निव्वळ मनोरंजनाचा असून कोणाच्याही भावना दुखवण्याचा नाही. भविष्यासाठी आठवणींचे संकलन करण्याच्या दृष्टीने हा व्हिडिओ तयार करण्यात आला आहे. धन्यवाद.
ही व्लॉग लय जबरी होणार आहे मला वाटतं, जबरदस्त व्लॉग होणार आहे.
काय? तर मित्रांनो, आज आम्ही डब्या कुरणाला जाणार आहे. ही विशाली आहे, ती तुम्हाला दिसतोय आणि इथे निखिल पण आहे. निखिल काहीतरी बोलतोय, भावना व्यक्त कर.
काय ना, अचानक विशालला प्लॅन बनवला तर आपण निघालोय.
विशालला नाही, सचिन सचिनने प्लॅन बनवला.
सचिननं प्लॅन बनवला, सॉरी
संपा बुवा संपा बुवा सचिन नावाचा प्राणी राहतो वस्तू, त्यानं प्लॅन बनवला.
त्यांना प्लॅन बनवला होता
वस्तू नाही राहत, पूर्ण राहत.
तरी आम्ही चाललोय. नियोजन काय खासा नाही, स्वस्तच आपलं.
ए काय आमचं हा म्हणजे गणपती असल्यामुळे थोडं वस्तात नाही.
हा जरा साधा आहे खासा म्हणजे शिकतोय.
आणि ईशने आता इथे गाडी चालवायला शिकतोय.
प्रणव गाडगे जरा गाडी चालवायला शिकवायला लागलाय.
अरे पाणी राहू दे यार अरे मी त्याला
राहत ना रे हे पण लावून चालू.
बरं चला.
तुला चालवाय म्हणून ते म्हणते, बाकी त्याचा काही
हा तू गाडी लावून ये प्रणव.
अरे पाया ढकलली जाते आता घरापाशी, चाल लागलाय करायला हे अवघडच आहे.
बरं इथं इथं आपला इंट्रो झालेला आहे.
शर्ट मी लोकल घातला नाही का, मुंबई
शायनिंग शाईन
त्याला काय मी बी लागा लोकलच घातलाय.
शर्ट घालून गागल बिगल गोरा जाऊन गोरा दिसतोय जाम.
आर सी बी वाल्यांना जवळ येतं ना आमच्या मुंबई इंडियन्स. सच्या सच
प्राऊड से आरसीबी, प्राऊड से आरसीबी.
हट हट
हा विराट कोहली बोलते किंग.
ढेकळं ढेकळं बी येत नाही.
अरे बाया
Isala cup lollipop.
पाय ढेकळ
पण लाव रे.
अरे थोडं जरा शायनिंग हाणून.
वर्ल्ड कप का येते ना,
तर मंडळी विषय असा आहे, आम्ही डबल प्लॅन बनवला होता. अपडेट अशी आम्ही खूप जणांना आमंत्रण निमंत्रण दिलं होतं, त्याच्यापैकी आलेच नाहीत.
बहुतेक जण आलेच नाही,
म्हणजे प्रत्येक गिड्डेने आम्हाला डच्चू दिला. आर्यन आणि अतिक गिड्डे ते काय ते उपलब्ध नाही आहेत ते इथे या क्षणी.
त्यांच्या त्यांच्या ठिकाणी वापस गेले.
आणि दुसरे जे लोक आहेत, आकाश गिड्डे, आकाश कुठे आहे सध्या गेलेला आहे आमच्या मिक्सचर आणि आम्हाला तोंडी
आकाश त्या गावात गेलाय, आकाश गेलाय मिक्सचर आणा गावात.
ससा मावशीचे मिक्सचर.
आणि सचिन गिड्डे जो आहे ज्याने प्लॅन आखलाय तो शेतात ठिकाणी बसलाय. मला पूर्णपणे खात्री आहे की ते जून बसला असं.
नालायक माणूस आहे. अजून कोणी यायचं आता?
अजून कोण? आकाश सुद्धा जेवण आहे पण तो येणार आहे.
आकाश सुद्धा जेवण आहे, आकाशची वाट बघतोय. सचिन वाटतच भेटणार आम्हाला.
आणि प्रणव गाडी लावायला गेला पण लवकर येणं झालाय.
प्रणव गाडी लावायला गेलाय.
पण इकडे
प्रत्येक प्रत्येकने डच्चू दिलाय.
प्रणव गाडी लावताना दिसत होता.
विषयाला कॉल करायचा राहिलाय पांडा त्याचा विषय आमचा एक माणूस महत्वाचा.
ए आता राहू दे भावा, वेळ होईल.
बर जावा येईल तवा येईल,
अरे मग ती गाडी यायला लागल.
ए नको राहू,
त्याला सांगतो आम्ही डायरेक्ट याला.
ए तेच तेची गाडी घेऊन येतो ईशा.
विषयाचा नंबर नाही म्हणून राहिला मग.
माझ्याकडे बी नाही.
ओके, हा होता अपडेट. तुम्हाला वेळोवेळी अपडेट करत राहू आम्ही. Thank you, thanks for watching.
We will be back soon.
तवर तवर वस्ती बॉय वस्ती बॉय नाही ठेवा चॅनलचं,
हा
वस्ती बॉय
वस्ती बॉयला सबस्क्राईब करा.
वस्ती बाय.
आणि ती विशाल गिडे म्हणतायत डबल जाण्यासाठी आपले अं, अजून काही मंडळ आले नाही जागेवर. तरी प्रणव तिकडे गाडीला किक मारत आहे.
अरे बरं ती होय ती पनीर गाडी घ्यायची काय गरज आहे रे?
घरी केलं गेलं डबा भरला माझं लागा आमटी बिमटी गार झाल्या.
ह्याच्यात तिघं बसते ती, नाहीतर ह्याच्यात.
ए प्रणव
प्रणव गाडीला किक मारत आहे आणि
ए राहू दे, राहू
चालू
गाडी चालू होत आहे. गाडी अं, तुम्ही बघितलंच असाल गाडीची कशी अवस्था झाली.
सुरुवातच थंड झाली. काय सगळा दिवस नाही बघ.
ए राहू दे राहू दे,
मा माझी बी सुरुवात थंड झाली.
ए राहू दे ती गाडी परत पण हे तकडं बंद पडल्यावर कुठं आहे घालाय ढकल ढकलं जाणार.
दे. चालू होते गाडी जरा प्रॉब्लेम
स्टार्टर बी द्यायला लागलाय प्रॉब्लेम.
मध्ये टाकून चालू का पुन्हा पडेल.
घेर त्याला असतोय काय लागा बोल.
चला कशा गाडी
चल की मग आता जाऊया. चल की अर्थ काय जाऊयाच असते.
तिथे गेल्या मला आमच्या शेतावर एक पाच मिनिटं थांबायला.
करलाय
आईला पण
तिथे ती चपाती बिपाती ती गॅस माझ्या चारा आहेत पोळी बिळी रे निवत.
मी आता चालू
अरे येताना
जेवलाय का?
ठेवून जा की अडकून ठेवून जा की दरवाजाला
होय.
आईला
पिशवी.
अरे एका मिनिटात चारा आहे गॅस.
आम्ही जेवण घेतली ती.
चला ना मग.
चला किंमत लय त्यामुळे काळजी घेणार आहे. गाडीपेक्षा कमीच असेल फोनची किंमत तरी
ते ना ना
ॲडजस्टेबल. तर स्टेप नंबर टू कुठं ह्याला काय म्हणते त्याला?
मोदी चौक,
मोदी मोदी चौक.
मो मोदी चौक नाही घालाय नाही रे.
ए मोदी चौक आहे रे, मोदी चौक आहे.
मोदी चौकच आहे ना बाबा.
मला एक सांग, अख्ख्या वस्तू एक तर मोदी आडनावाचा माणूस राहते का?
अरे नाही पण
तीन तिकाटणं. तर आम्ही आता तिकाटण्यापाशी मी नाही आम्ही तिकाटण्यापाशी आलोय.
अरे तीन ते
आता पण्या आणि ईशान त्याला टाका गेले त्यांच्या स्कूटीत. सो ही जरा थोडा प्लॅन आमचा लेच खेचायला लागलाय. अजून किती उशीर लागतो काय माहिती.
जाणार टाकी डिक्की उघडणार.
आकाश तरी फोन उचलून झालाय आता मग काय विषय काय.
आकाशा फोन उचल. ज्यावेळी आकाश हे ब्लॉग बघायला आई घाले फोन उचलला जर एवढी बी शिवी देऊ ही शिवी बीप केली जाय. हो का शिव्याला लिमिट सांगू, आई घाले एक चालून देऊया आपण.
नाही नाही, ही लय खतरनाक शिवाय.
अरे काय नाही येडा जावा.
येड धावाच बोल ना मग त्यापेक्षा.
हा, तसलं लँग्वेज वापर नाही का?
नाही
येड धावा किती बाहेर, येड धावा एक प्रिय शिवाय.
काय रे ही तुझी भाषा? नया है वो. क्या नया है वहाँ?
गाडी चाकला का हेवी टाकले मागचं काय?
अरे पण ते घासतंय बाबा, एवढं मोठं चाक आहे.
अरे लय मोठं चाक आहे रे, घासतंय गाडीला.
ए, अक्षय कुठे गेलं राय गाडी?
शेडवर.
नाही क्या इतकं हेवी चाक आहे की वरच्या मड मडगाडला घासतंय ती.
अरे चेन अलीकडनं कसं काय रे?
अलीकडं म्हणजे
गाडी चेन पलीकडं नसते, तुझ्या अलीकडनं कसं काय?
अरे ह्या मॉडेलला असं झालंय. ह्याच्या आधी जेवढी मॉडेल आहे ती बघ, त्याला उजवी कंड आहे आणि आता माझ्या गाडीला आहे बघ, त्याला डावी कंड आहे ह्याच्यासारखी.
आकाशाच्या शेडवर आलो या.
होय, गाडी घेऊन आलाय.
अरे बाबा आलो, गोळा करा पोरं, किती टाइम लागतो तुला माहितीच आहे. काय करायचं, भुका लागले का काय? आम्ही बी आम्ही बी नाही जेवलो. तू दुधावर तर आम्ही आलो सांग. पुढे जाऊ दिशा थोडं सिनेमॅटिक शॉट
आयला त्याला घेऊ पिशव्या बाहेर काढल्या रे.
घे थोडं पुढे. आणि आता आपण पोचलेलो आकाशाच्या शेडवर. बोकांडे आमच्या बोकांडे
आकाशा शेडवरच हंस बिन्स दाखव.
नाही, क्लोज शॉट गेलं ही भारी असं घे जाऊ ना व्हिडिओ मध्ये.
होय
बस काय
हंस दाव हंस.
बदकदा रायड्या बोका बदकाला राजहंस म्हणतो इकडे.
त्याला माहित आहे राजहंस आहे डायला काय शी राहू दे. ए, ही पिशवी टाक. येड शेवट राहिलेलं आणलंय बाबा.
बरं असं चला मग अक्षा.
चला मला घे एक गाडी.
स्टॉप नंबर तीन, आकाशात शॅड शॅड.
हे विशाल
बाबा हे आमचं फार्म हाऊस आहे.
इकडे काय तू नीट दिसतोय बघ बर. हा
तर
हे आमचं फार्म हाऊस आहे. आज जाऊन बघून ये, मारे असली तर बघा.
थांबे, बायोडेटा सांग, वय सांग. आकाश तानाजी गिड्डे, पोरगी बघायच्यासाठी.
वय आहे तेवीस
तेवीस वय, पंचवीस तीस एकर भाऊ, लय मोठं बोकांड हे बघा.
तेवीस बारा.
तेवीस वय आहे.
तीस एकर जमीन आहे.
काय नाव खंड्या?
पैसे
बैजा.
बैजा बैजा.
तीस एकर जमीन आहे. दोघं भाऊ भाऊ दोघांनी पंधरा पंधरा एकर येत्या.
काय टेन्शन नाही.
चाळीस जर्शी येत्या, दोघांनी वीस वीस येते. अजून काय पाहिजे?
पोरगा देख नाही, देख ना पाण्या बघा
पोरगा देख नाही.
बाद झालं चला.
काय विषय नाही.
फक्त कपाळावर एक चट्टा आहे.
बैलगाडा बैलगाडा शर्यतीचा नाद आहे. आता पुढच्या वर्षी काय?
शिकाडी कोणाची?
आपला बैल अं, तालमीत रंगवणार आहेत आकाश गिड्डे.
कितीच कुठे आहे रे तुझं?
आमच्या वाड्यातलेच माणूस आहेत.
अरे असं असं कर.
अरे ठेवून बसते पाण्यात ते त्याला.
अरे पाच सहा महिने पाण्यात मालक आहे त्याला.
आणि तो अमर अमर गिड्डे कष्टाळू माणूस.
मा- मागं
आमरे येतोय का?
ए पन्या, पलीकडे तुमच्या जाधव गाडी आहे ना, ती एक आहे चष्मा.
दाबा लागतं रे, आपण थकतंय.
ए बरं चला जाऊया. सच्चा सच
बेजाच्या टपऱ्याला जायचं मला.
अरे सच्याला घ्यायचंय, चला.
चल चल.
अरे ती
मला का गाडी
कोण नाही ना ओळखीचं आपल्या? ब्लॉग कंटिन्यू करू शकतो तसं त्यांचं काय ओळखीचं म्हणलं आपण. चालू चालू. तर आमचा स्टॉप नंबर किती आहे हा? तिसरा नाही, हा तिसरा स्टॉप नंबर तीन आहे. आम्ही आलोय प्रेमच्या शेडवर. प्रेमच्या शेडवर आलोय आम्ही आता. आणि
प्रेमच्या फार्म हाऊस
फार्म हाऊस ठीक ठीक कासा किती
गोप्रो काढायला नव्हता माझा.
गोपुर कुठे मला माहित नाही. ही वहिनी कसं रोड हा बहुतेक मला घावून झालाय कुठं गोपुर. तू बघितला? मी अजून बघितला पण नाही.
ए वळवती कुठे?
मी बी नाही बघितला. नाही, एक दिवशी बघितला बहुतेक.
ए चार टाकू नको. टाकते. ए बस किती किती नखरे लावायची, नखरे किती लावायची, थोडी नखरी कमी लाव रे.
कौतुक माझं, मी एडिट मीच करणार आहे, त्यामुळे मी स्वतः लय शायनिंग मारायला लागलो. शायनिंग मारतो मला
तिकडे थोडं मला तिकडे थोडं. आता चार
आता. आता कोण शायनिंग मारायला लागलं?
चार पाच पाच शेट तुमच्यावर भारी दिसत असं.
काल ना तोंडाची.
ए टाकी भरली रे.
अहो बघितला टप्पा टाकल्यामुळं
तर थांबा झूम करू दे.
प्रेमाला आधी बसायला
अरे मोठे तर लय यायचं.
मोठले.
अरे बघ इथं आहे अक्षय तिकडे भ्यायचं
अरे मोठं तो बघितलं मी जायची वेडावून.
पूर्ण पाणी खंगळायला लागलं.
अरे म्हणजे जेव्हापासून हिरीत मास सोडल्या तेव्हापासून एकदा बी काढलं नाही
पिसल्या पण पडशील
नाही बाबा
डोळ्यात.
परत आता व्हायचं.
फोन
काय
कोरोना आधी टाकलं.
मला प्रत्येक वेळी ध्यान येते.
हे मासं मोठं होईल नाही, शान टाकायचं शान असं माणसं म्हणजे घाण होतंय.
साठ साठ हजारात किती परोस हे होते रे? होय नाही का?
दहा आणि दहा दिवस रिझल्ट बघाय पाणी ह्याच्यापेक्षा एक पोरस आणखीन
साठ हजारात किती परोस हे होऊ शकते?
तीन साडेतीन जाणार साठ हजार
खट्ट दिसणार खाली.
साडेतीन परोस.
है ना, साडेतीन पर्यंत जाणार.
ए बास आहे चला.
खरंच तर तुला ती दावा न्याय लागतो या एक एकरात हिर पडल्या.
त्याला शेततळ म्हणते ती, त्याला शेततळ म्हणते.
हा पाच साठ स्टँड टाक. फिर कळतं तुला नऊ परत शेततळ असतं का?
काय तर अर्धवट काय तर बोलत का नाही?
अरे तुझ्या एक तळ एक तलाव, एका एकरात काय तलाव म्हणू शकत नाही तुम्ही?
ए
नाही बोलू शकत.
तुझ्या बांध तलाव खाली नऊ परत तलाव असतो का?
काय एक परस एक परसा
वाड्याला बदनाम करणारी काळी आली.
असं ती बघ दाखवायची आपल्याला.
घेऊन
अरे आता दहा मिनिटात तुमचा पाच दिसत नाही रे, पाच मिनिटात.
चला सच्या शिवाय द्यायला लागले.
चप्पल टाका खसालता वे.
हम्म आकाशा चॅनलला म्हण सबस्क्राईब करा म्हणून वस्ती बॉयजला.
वस्ती बॉयजला सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक सबस्क्राईब करा,
नाही नाही सबस्क्राईब करा. काय घाले सबस्क्रायबर महत्वाचा आहे.
लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.
लाईक.
चॅनलचं नाव वस्ती बॉयज आपल्या बॉयज.
江水弯弯。
ते ए थांब थांब थांब, ईशा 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 थांबव.
अरे थांबव थांबव थांब ईशा थांबव.
पिशवी चटणी खाली काय तर फुटला आहे घातली, चिवडा पडायला लागला.
चिवडा पडायला लागलाय खाली. माझीच पिशवी फाटली आहे घालून तुम्ही तुमच्या
हा ए ह्याच्यात टाक विशाल, बॅकअप आहे आपल्या पैसे. टाक पिशवी,
ओरडून विष्णू.
थांब ना, एवढंच काढे मी आवाज एवढा काढे
अरे पिशवी पूर्ण फाटल्या पडेल त्यातनं. ये बाय शबास.
पिशवी उलटी टाक, उलटी टाक, उलटी टाक
जात नाही रे पिशवी लय यात जाते आता. आता घालतोच
आणि घाल तुमच्याच गाडीला अडको.
इथंच अडकवायचं या आईला.
अशा प्रकारे पिशवी फाटताना मला दिसली आणि वाचलंच काय मेवा वाचला.
चिव चिवडा कोण नाही पिशवी माझी आहे कधी कोणाची?
हा तिथं झटली. आणि ईशाला सारा सांगा गाडी दमान चालवा.
त्या दगडा चटली ना, त्या दगडा चटली ना, दगडा चटली ना.
हा दगडा झटली.
कोण आहे?
ही आमचं बाकी आहे.
लय मोठा ब्लॉग होणार आहे.
शिम्या धरली ना पोझिशन पोझिशन लय बाहेर पडत बिडत नाही आणि असं सेफ्टी
हा, खाली धरायला रिस्क वाटते ना.
हा लांब आहे रे तू वागतो व्यक्ती.
त्यांच्या घराकडे.
ए आकाशा, सच्याला फोन लाव, म्हणा ये इकडं. आत कुठं इकडनं जायचं आहे.
हा, इथनं. तुम्ही कुठनं गेलता?
खाली गेलतो आम्ही.
इथनं जायला.
त्याच्यापाशी थोडं मागं. सच्चा कांदा सच्चानं लय खर केलेलं दिस. हम्म थांबा दोन मिनिट, सच्चा गाडी जाऊन बसतो थोडं जरा स्टाईल मध्ये चालू गाडी.
अरे काय रे,
प्रेम सोबत बस, प्रेम सोबत. हा अरे मी आता उलटा बसलोय. काय गळत नाही ना? अरे लक्षाची रेकॉर्डिंग करायची यार. सच्चा दमान उलटा बसलोय ध्यानात ठेव.
काय?
सच्याला माहिती ही घ्याय घाला मी पडल.
काय राय
वजन लय आहे घालतं याच्यात. की यार
काय घाल खाली पडेल.
ए, या इथनं जवळ पडतंय.
कुठनं?
इथनं. अरे गाडी चालवायची इथनं.
सच्चा दमा नाही घाला पडेल मी. तुझ्या थांबो हळू घे लागा येऊ दे पोर कॉन्टेंट घ्या. थांबव रे सच्चा, उभा कर उभा कर करू मग पुढे जाऊ दे.
आम्ही वर जाऊ दे का?
ए कोणाही जाऊ दे मोर इथलं.
तुझी जाऊ दे.
आपण आपण
उलटा काय
टँकर व्हिडिओ कर.
जाऊ दे मार. हो का ही मधला आहे का पिशवी?
आता फाडून जाते बेसी.
ती आता फुलं वा- ए, नित्या! पिशवी नाही आली का? बाटली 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 बाटली.
इथंच होत
आता तर मी ती फुलाची पिशवी.
ती वळण होत जाते.
आ, नित्या! पिशवी बाटली.
जा जा जा. त्याचं काय काय बाहेर येणार जा. आलो. आईला मला माहित होत, आक मारते तर ऐकून नाही ऐकलं करतोय त्याच्या म्हणणार कवा हातात घेऊ. बघा ह्यो मागचा आहे का नाही, ह्याच्यात जरा मस्ती जास्त आहे. जो गाडी चालवतो तो जरा बरा आहे, बुलेटवाला बी जरा बरा आहे, पण ती जरा कॉलेज बॉय आहे.
हा
त्याच्या मोर्चा तो लय
पाडलं बघ.
त्याचं जास्त काय राहत नाही त्या पिशवीतलं.
सचिव नाना इकडे पिशी टाकतो. हा
तो व्हिडिओ करतोय तो आता एम पी सी ची परीक्षा देतोय. हा आता एक टर्म झाली, सेकंड टर्मला फर्स्ट काय लिस्ट लागली नाही.
सचा तिथं गेल्या म्हणा, सचा तिथं गेल्या म्हणा आणा पिशी टाकतो पाण्यात. हा त्यात नाहीच काय काय टाकणार तो एक एक फुल पाडत चालला.
याच्यासारखा नमुना मी आजपर्यंत कधी बघितला नाही. हा शूट तर करतोय, पण याला हे माहीत नाही की त्यांना रेकॉर्डचं बटनच दाबलेलं नाही.
सूर तेच छेडिता गीत उमटले नवे, काय लाभले सखी मित्र सारी येडेच हवे.
मागची तर मागची ही हवा
घेतलं रे, आता घेतलं ते.
लागलं गाळायला
अजून इथं उडाल ना खाली जाते सगळं. सचा म्हणा आणलं ते पिशी भरून गेलं कुठं तर थोडं राहील. आता थोडं थोडं
आता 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 दगड लगेच
पुढे सर, पुढे सर.
ते लागलं तुझं गाडून चालाय.
हा आहे तिथं
जाऊ दे जाऊ दे.
जाऊ दे मोरे, बंदर आहे, जाऊ दे.
याच लागलं गळून सांडा, एक ठेवलं नाही फुल. अच्छा हे मी एक पिशवीत फुल ठेवलं.
तो पुढे दिसत आहे तो डबचा वढा आहे.
पाण्याला मोर बोलो
ती येड्या बोळे त्याला ऐकायचं.
अरे येड्या बोर्ड आहे.
सच्चा बघ फुलं.
ते बंद कर.
अरे व्हिडिओ सुरू केला नव्हता इसल्या. अरे इसल्या व्हिडिओ सुरूच केला नव्हता लागा. आईच्या गावात.
अरे बाकी कुठं चाललाय? गाड्या सगळ्या मागे लावल्या. अरे सध्या थांबव की रे गाडी.
अशा तऱ्हेने ही डबचा वढा आहे. तिथं आम्ही असं कोकणी आलोय.
इधर नहीं है, थोड़ा खाली चलेंगे. वशा ढोके पास,
ए, तिकडं आपलं पॉईंट इथं आहे, पॉईंट इथं आहे.
वशा ढोके पास चलेंगे.
ए लाग गोळा कराय कोण तर लागा ती सच्यात ती गोळा कर लागाय.
हे आता शॉर्ट मग तर मी आलो ना शॉर्ट चालूच आहे. तर इन
तर विशालनं आपल्याला किती स्ट्रगल केलेलं ते दिसून येतंय. गाडी उलटा बसला होता आमचं शॉट घेण्यासाठी.
वाईस कमी नाही आणि
विशाल बाग पडता पडता दोन तीन वेळा वाचला.
प्रेम सच्चाई काय ते म्हातारी फुल वाटतं वाटतं सगळीच काढत आला आता.
सच्चाई म्हातारी बोलवती.
ए बाबा दत्त जयंती फुल आहे.
ए दत्त जयंती फुलं आहे ती.
ए बरं या सगळे आता एक ही करूया.
निखिल आपल्याला हसताना दिसतोय, खूप कवळा हसतोय तो.
अरे न्यायच कुठनं, न्यायच कुठनं?
विशाल आता ती रिंगण खेळते.
मग गाड्या घेऊया सगळ्या त्यातच.
हे अक्षय बघा, येडा आहे अक्षय. अक्षय ना आता लागू ना कोणी सुद्धा.
ए, बुलेट घे इकडे.
मी आता गाडी पुढे घेतो थोडी. ए बरी कॅमेरा कोण धरतय?
हा, माझं पण.
हा या अक्षाला जावलिन थ्रो मध्ये घालवाय पाहिजे.
ए, बुलेट आण मोर.
ए विशाल, ए Vishal, take this bro. हा पळताना विशाल असा दिसतोय आपल्याला.
अरे बस किती
पडशील मागे गाडीवर.
ये गाडी घेऊन ये.
बघा, ही सगळी पोरं पाहत आहे तुम्हाला कोण नेणार ती.
अरे एवढं लांब जायचं आहे का?
अरे आपला पॉईंट इथं आहे रे
ईशा तेलावर ध्यान ठेव, त्याला किती आहे बघ बघ, नाही तर संपला आहे का. हो पलीकडे आकाश
अरे तुझा आपला पॉईंट हो किती आहे?
गाड्या कुठं लावाय त्या?
गाड्या तिकडे जाऊ दे ते मागे.
ये.
ये इकडे.
So this is Dabacha Vada, beautiful place, really really beautiful place.
तर हा होता डबचा वढा vlog part one. Actually ज्यावेळी एडिटिंगला बसलो त्यावेळी लक्षात आलं की कॉन्टेंट हा एक ते दीड तासापर्यंतचा रेकॉर्ड झालेला आहे. सो एका व्हिडिओमध्ये बसवणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही दोन पार्टमध्ये रिलीज करतोय. दुसरा पार्ट लवकरच रिलीज करू, तोपर्यंत स्टे ट्यून्ड.
तसं काही नाही, त्याला पोहायला येत नाही.
ए पुढे.
स्टील बॉडी पण काय.